तर नमस्कार मित्रांनो, PM surya ghar muft bijli योजनाची सुरुवात झालेली आहे. प्रधानमंत्री यांनी 22 फेब्रुवारीला या योजनेला लॉन्च केलेलं आहे. या योजनेच्या माध्यमातून मित्रांनो गव्हर्नमेंट जास्तीत जास्त 78,000 रुपयाची सबसिडी देते. त्यासाठी एक पोर्टल बनवलेलं आहे, त्या पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आता मित्रांनो नेमकं योजना काय आहे आणि कुठं आपल्याला फॉर्म भरायचा आहे, काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि डॉक्युमेंट्स अपलोड झाल्याच्या नंतर नेमकं काय प्रोसेस आहे ते तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचं आहे. कारण काय मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत काही व्हिडिओज बघितले असतील तर त्यामध्ये तुम्हाला ही माहिती मिळाली असेल की how to apply, म्हणजे कोणत्या वेबसाईटवरती जायचं आहे, कसं कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. परंतु मित्रांनो फक्त फॉर्म भरल्याने तुमचं काम नाही होणार आहे, कारण इथं गव्हर्नमेंट सबसिडी देते आणि गव्हर्नमेंटकडनं सबसिडी घेणं एवढं सोपं नसतं. त्यासाठी या योजनेबद्दलची संपूर्ण जी जी प्रोसेस आहे ती तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, कारण सबसिडी मिळण्याची जी काही स्टेप आहे ना ती सगळ्यात शेवटी आहे, ठीक आहे ना. तर तुम्ही फक्त फॉर्म भरल्याने तर काम चालणार नाही, तुम्हाला पूर्ण प्रोसेस माहिती असणं आवश्यक आहे. तुम्हाला अजून पैसेसुद्धा भरावं लागणार आहे, कारण ही योजना फ्री नाही आहे. काही लोकांना इथं कन्फ्युजन आहे की आपल्या ज्या फायनान्स मिनिस्टर आहे निर्मला सीतारामनजी, ह्या बोलल्या होत्या बजेटमध्ये की आम्ही अशी योजना घेऊन येतो आहे की तुम्हाला 300 युनिटपर्यंत जी वीज आहे ती फ्री मिळणार आहे. तर ती हीच योजना आहे, मग ते फ्री कसं बोलल्या होत्या, याच्यामध्ये तर काही फ्री नाही आहे. तर ते कसं आहे, त्यांचं काय इंटरप्रिटेशन आहे ते मी तुम्हाला इथे क्लिअर करणार आहे. तर छोटीशी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो आता सर्वात पहिले या योजनेच्या माध्यमातून आपल्याला आहे ना जे सोलर सिस्टम असते, सोलर पॅनल वगैरे असतात, त्याचा जो काही पूर्ण सेटअप असतो तो घ्यायचा आहे आणि त्याच्या मागे मग आपल्याला गव्हर्नमेंट सबसिडी देणार आहे. जसं इलेक्ट्रॉनिक गाडीसाठी गव्हर्नमेंट सबसिडी देते त्याप्रमाणेच या योजनेच्या माध्यमातून आपण जर सोलर सिस्टम वगैरे घेतलं तर मग त्यासाठी आपल्याला गव्हर्नमेंट सबसिडी देणार आहे, ठीक आहे. आणि मग यांना जो आपला फायदा होणार आहे तो हा होणार आहे की आपल्याला मंथली जे लाईट बिल भरायला लागतं ते भरायला नाही लागणार, कारण की जे आपण सेटअप लावणार आहे ते आपल्याला युनिट्स जनरेट करून देणार आणि आपण ते यूज करणार, ठीक आहे. म्हणजे तुम्ही एकदा हा सेटअप लावणार आणि मग तुम्हाला रेग्युलर जी वीज आहे ती फ्री मिळणार आहे, जवळपास 300 युनिट पर मंथ, ठीक आहे ना. तर हे सिस्टम बसवल्यामुळं तुम्हाला जी वीज आहे ती फ्री मिळणार आहे, बाकी तुम्हाला गव्हर्नमेंट काही वीज फ्री देणार नाही आहे. मित्रांनो आता इथे सबसिडी आपण मिळणार कशी आहे ते समजून घेऊया, म्हणजे किती सबसिडी किती किलो वॅटला मिळणार आहे हे सगळं समजून घेऊया व्यवस्थित. तर हा चार्ट तुमच्यासमोर आहे, गव्हर्नमेंटच्याच वेबसाईटवरती हा चार्ट आहे ज्यामध्ये ही सर्व माहिती दिलेली आहे. तर इथे बघा मित्रांनो, subsidy for residential household म्हणजे काय मित्रांनो, इथं एक गोष्ट आणखी लक्षात घ्या की ही जी सबसिडी मिळणार आहे ना ती फक्त रेसिडेन्शियल हाऊसवर जर तुम्ही हा प्लांट बसवला म्हणजे सोलर सिस्टम बसवलं तरच मिळणार आहे. जर कमर्शियल यूज असेल म्हणजे कमर्शियल जागा असेल, ऑफिस असेल तर तिथे तुम्ही जर हा प्लांट बसवला म्हणजे सोलर सिस्टम बसवले तर तुम्हाला गव्हर्नमेंट सबसिडी देणार नाही आहे. फक्त घरांवरती लावण्याची ही योजना आहे, ठीक आहे. आता पुढे समजून घेऊया सबसिडी कशी आपल्याला मिळणार आहे. तर इथे बघा मित्रांनो, 30,000 per kilowatt up to 2 kilowatt. पहिले एकदा याला समजून घ्या, 30,000 पर किलोवॅट आहे म्हणजे 1 किलोवॅटचं जर तुम्ही सोलर सिस्टम घेतलं तर तुम्हाला 30,000 सबसिडी मिळणार आहे आणि 2 किलोवॅटपर्यंत ही स्कीम चालणार आहे. म्हणजे जर तुम्ही 2 किलोवॅटचं सोलर सिस्टम घेतलं तर तुम्हाला 30 आणि 30 60,000ची सबसिडी मिळणार आहे, ठीक आहे.
आणि दुसरा पॉईंट काय, 18,000 per kilowatt for additional capacity up to 3 kilowatt. म्हणजे काय मित्रांनो, 2 किलोवॅटच्या वर तुम्ही किती किलोवॅट अजून ॲड करा, पण तुम्हाला फक्त जास्तीत जास्त आहे ना 18,000ची सबसिडी मिळणार. म्हणजे जर तुम्ही 3 किलोवॅटचा सेटअप घेतला तर जास्तीत जास्त 78,000 सबसिडी मिळेल. आणि तुम्ही 5 किलोचा जरी घेतला, 5 किलोवॅटचा जरी सेटअप घेतला तरीसुद्धा तुम्हाला 78,000च सबसिडी मिळेल. म्हणजे ही कॅपिंग आहे 78,000ची, त्याच्यावर तुम्हाला सबसिडी नाही मिळणार. तर या पद्धतीने हे सबसिडी आपल्याला मिळणार आहे. म्हणजे 3 किलोवॅटचं जर आपण सेटअप घेतला तर आपल्याला जास्तीत जास्त 78,000ची सबसिडी मिळणार आहे. 1 किलोवॅटचा घेतला तर 30, 2चा घेतला तर 60 आणि 3चा घेतला तर 78 आणि 5चा जरी घेतला तरी मग 78च. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला क्लिअर झालेलं आहे सबसिडीचं जे काही स्ट्रक्चर आहे ते. आता मित्रांनो इथे एक गोष्ट अजून मला सांगायची तुम्हाला की जे आपले पॉवर मिनिस्टर होते RK Singh, ते बोलले होते की आम्ही 60%पर्यंत सबसिडी देणार आहे या योजनेच्या माध्यमातून. परंतु मित्रांनो 60% सबसिडी मिळणार नाही आहे, सबसिडी याच स्ट्रक्चरनुसार मिळणार आहे जे काही मी तुम्हाला आता दाखवलं आहे. परंतु यांनी जे बोललो होतं मित्रांनो ते कशा पद्धतीने बोललो होतं हे तुम्हाला मी सांगतो. तर यांनी काय अंदाजा लावला आहे की 1 किलोवॅटचा जो सेटअप असतो तो 50,000 रुपयापर्यंत मिळतो असं यांनी अंदाज लावला आहे. म्हणजेच काय, जर तुम्ही 2 किलोवॅटचा सेटअप घेतला तर जवळपास 1 लाखाला तुम्हाला भेटेल असा यांचा अंदाज आहे, जे आपले पॉवर मिनिस्टर आहे किंवा गव्हर्नमेंट आहे त्यांचा. तर आता मित्रांनो समजून घेऊया की आपल्याला कुठं फॉर्म भरायचा आहे, कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे आणि काय काय आपल्याला त्यासाठी डॉक्युमेंट लागणार आहे, काय प्रोसेस असणार आहे. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला एक ब्राउझरवरती घेऊन जातो आणि तिथे दाखवतो की तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरती जावं लागणार. तर मित्रांनो ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, pmsuryaghar.gov.in. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे अप्लाय फॉर रूफटॉप सोलर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे काही ऑप्शन्स येतील, म्हणजेच रजिस्टर आणि लॉग इनचं ऑप्शन येईल. त्यापैकी तुम्हाला रजिस्टर बटनावरती क्लिक करायचं आहे आणि स्वतःला पहिले इथं रजिस्टर करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ही वेबसाईट काही एवढी खास चालत नाही, त्यामुळे मी तुम्हाला आहे ना इथं तोंडी सांगून देतो की काय तुम्हाला प्रोसेस करायला लागणार आहे. आता सध्या ही वेबसाईट थोडीशी नवीन आहे, तर अजून त्यात काही अपडेशन सुरू आहे, तर व्यवस्थित एवढी काही चालत नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्टर बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं सर्वात पहिले स्टेट सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही कोणत्या राज्याचे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे एक कन्झ्युमर नंबर असायला पाहिजे, म्हणजे तुमचं जे मीटर आहे त्याचा नंबर असायला पाहिजे, तो नंबर टाकायचा आहे. तुमचं जे डिस्ट्रीब्युशन कंपनी असते तिला सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर घरामध्ये अजून दुसरं कोणाला विचारा, कोणी मोठा असेल त्यांना विचारा, जे रेग्युलर लाईट बिल भरतात त्यांना माहीत असतं आपली जी डिस्ट्रीब्युशन कंपनी ती कोणती आपल्या एरियामधली. ठीक आहे, तर ते तुम्हाला माहिती होऊन जाईल, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक मोबाईल नंबर लागणार आहे रजिस्टर करण्यासाठी. नंबर घरातल्या कोणत्याही फॅमिली मेंबरचा असेल तरी चालेल आणि एक मेल ID असायला पाहिजे. मेल ID नसला तरी चालतोय, ऑप्शनल आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाकायच्या आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रजिस्टर बटनावरती क्लिक करायचं आहे, एक OTP येईल, OTP टाकायचा आहे, OTP submit करायचा आहे आणि मग तुम्ही आता या पोर्टलवरती रजिस्टर होऊन जाणार. ठीक आहे, तर मित्रांनो रजिस्टर झाल्यानंतर लॉग इनचं एक ऑप्शन असतं, लॉग इनच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा रजिस्टर नंबरवरती तुमचा एक OTP येईल आणि तुम्ही या पोर्टलमध्ये लॉग इन व्हाल. आता इथं एक तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना जास्त तुम्हाला डॉक्युमेंट्स लागत नाही, फक्त एक लाईट बिल जे असतं त्याचं एक PDF घ्या तुम्ही डाउनलोड करून, लास्ट 6 महिन्यातून कोणतंही घ्या.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचं जे बिल आहे ना ते सर्व भरलेलं पाहिजे, पेंडिंग बिल नको, नाहीतर तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते होणार नाही, पुढं प्रोसेस नाही होणार. ठीक आहे, तर आपलं बिल कोणतं पेंडिंग नसायला पाहिजे. फक्त एक PDF आपल्याला इथं अपलोड करायची, आपला व्यवस्थित ॲड्रेस टाकायचा आहे, पिनकोड व्यवस्थित टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर जे एक लॉंगिट्यूड लॅटिट्यूडचा एक ऑप्शन मिळेल तुम्हाला, ते तुम्हाला व्यवस्थित पिन पॉईंट सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे काय आहे की तुमचं जे नंतर आहे ना ॲप्लिकेशन जेव्हा प्रोसेसमध्ये असतं तेव्हा ते लोकं हे बघतात की तुमच्या जे लोकेशन आहे तिथं सोलर प्लांट वगैरे, सोलर प्लॅन जो काही असते, सोलर सिस्टम असते ते लागू शकतं की नाही हे बघणार आणि त्याच्यानंतर तुमचं अप्रुव्हल येत असतं. ठीक आहे, तर त्याच्यात काय असतं मित्रांनो की तुम्हाला इथे ना रजिस्टर्ड व्हेंडर दिसतील, तुमचं जे डिस्ट्रीब्युशन कंपनी असते ती ऑलरेडी येईल, तुम्ही रजिस्टर केलेलं आहे त्यानुसार, आणि जे रजिस्टर्ड व्हेंडर असते त्याची लिस्ट मिळते, तिथून तुम्ही त्या कोणालाही सिलेक्ट करा आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला हे प्लॅन घ्यायचा असतो. ठीक आहे, आता तुम्ही फॉर्म भरलेला आहे, फॉर्म भरल्याच्या नंतर काय होतं की म्हणजे सबमिट करून द्यायचं. याच्यानंतर जास्त काही मोठी प्रोसेस नसते फॉर्म भरण्याची, छोटीशीच असते. तर आता तुम्ही फॉर्म भरला, त्याच्यानंतर तुमचा प्रोसेसमध्ये राहणार काही दिवस आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक अप्रुव्हल येईल. ठीक आहे, अप्रुव्हल आलं, मग अप्रुव्हल आल्याच्यानंतर जे काही रजिस्टर्ड व्हेंडर आहे त्याच्यापैकी तुम्ही काय करा, त्यांच्याकडून तुम्हाला जसं काही सेटअप पाहिजे तो घ्या, 1 किलोवॅट, 2 किलोवॅट, 3 किलोवॅट तुमच्या पद्धतीने घ्या. ठीक आहे, तो सेटअप तुम्ही घेतला, तो सेटअप घेतल्याच्यानंतर त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं. इन्स्टॉलेशन पूर्ण कंप्लीट झालं, त्याच्यानंतर जी तुमची डिस्ट्रीब्युशन कंपनी असती त्यांना सांगा की आमचं इन्स्टॉलेशन कंप्लीट झालेलं आहे आणि जे नेट मीटर असतं त्याच्यासाठी अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, आता नेट मीटरसाठी अप्लाय करायचं. नेट मीटर म्हणजे काय की तुमचं जे नवीन मीटर आहे, जे जुनं मीटर आहे ते हटणार आहे आणि नवीन मीटर इथं लागणार आहे. ठीक आहे, तर नवीन मीटर वगैरे लागलं, तुमचं सगळं प्लांट वगैरे सेटअप झालं, आता पूर्ण प्रोसिजर तुमची कंप्लीट झाली. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला पुन्हा वापस आता हे जे डॉक्युमेंट्स आहे, म्हणजे तुमचं काय सेटअप आहे, कोणत्या कंपनीचा आहे, किती किलो वॅट आहे, याचे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला पुन्हा पोर्टलवरती अपलोड करायचे. ठीक आहे, आणि पोर्टलवरती हे डॉक्युमेंट अपलोड केले, नेट मीटर इन्स्टॉलेशन झालं वगैरे सगळं झालं, त्याच्यानंतर हे सगळे तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे अपलोड करायचे. ठीक आहे, आता त्याच्यानंतर काय होणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एक कमिशनिंग सर्टिफिकेट जनरेट होईल. कमिशनिंग सर्टिफिकेट जनरेट कधी होईल, तर जेव्हा हे सगळं तुम्ही अपलोड करणार, तुमच्या जी डिस्ट्रीब्युशन कंपनी त्यांना सांगणार, त्याच्यानंतर काय होईल, ती लोकं येतील, तिथं तुमचा व्हेंडर असणार, तुम्ही असणार आणि तुमची डिस्ट्रीब्युशन कंपनी त्यांचे लोकं असतील, हे सगळे मिळून तुमचं जे ना इन्स्पेक्शन करणार, म्हणजे बघणार की तुम्ही जो सेटअप वगैरे लावला आहे तो चांगल्या क्वालिटीचा आहे का, कोणत्या कंपनीचा आहे, किती किलो वॅटचा आहे, हे सगळं ते बघणार, फिजिकली बघणार, तुमचे काही फोटोज वगैरे घेणार त्या सिस्टम वगैरे सोबत, आणि हे सगळे डॉक्युमेंट पोर्टलवरती अपलोड होतील. पोर्टलवरती हे कमिशनिंग जे सर्टिफिकेट असतं ते जे काही साईन आहे ते डॉक्युमेंटवरती केल्यानंतर एक कमिशनिंग सर्टिफिकेट ते जनरेट होईल. जेव्हा कमिशनिंग सर्टिफिकेट जनरेट होईल त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, बँक पासबुक, म्हणजे जे तुमचं काही बँकचे डिटेल असतील ते अपलोड करायचे आहे. त्यामध्ये तुम्ही पासबुक, स्टेटमेंट किंवा चेक, कॅन्सल चेक अपलोड करू शकता, म्हणजे तुमचे बँकचे डिटेल्स पोर्टलवरती जातात, असं तुम्हाला एक डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. आणि ते डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर मग तिथून पुढं तुम्हाला 30 दिवसानंतर सबसिडी मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे हे कमिशनिंग सर्टिफिकेट जनरेट झाल्यावर तुम्ही जेव्हा तुमचं पासबुक वगैरे काय आहे ते अपलोड केलं, तिथून पुढे तुम्हाला 30 दिवस लागणार आहे सबसिडी यायला. आता त्याच्या मधात मित्रांनो तुम्हाला इथे पैसे भरायला लागणार आहे, म्हणजे तुम्ही किती किलो वॅटचं सेटअप घेताय त्यानुसार तुम्हाला पैसे द्यावं लागणार आहे. जो तुमचा रजिस्टर्ड व्हेंडर असणार आहे, तुम्ही कोणाकडनंही नका घेऊ. जर तुम्हाला जर कोणी बोललं की आमचं थोडं सस्त्यावाला वगैरे हे सेटअप आहे तो हे लावून घ्या, आम्ही तुम्हाला जास्तीचं बिल बनवून देऊ आणि सबसिडी क्लेम करून देऊ. तर असं नाही होणार आहे मित्रांनो. गव्हर्नमेंटनी इथं आहे ना व्हेंडरची एक लिस्ट तयार केलेली आहे, मी तुम्हाला इथं दाखवतो सुद्धा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, स्क्रीनवर पण तुम्हाला दिसत असणार आहे. तर ही जे रजिस्टर्ड व्हेंडर आहेत ना यांच्यापैकीच कोणाकडनं तरी तुम्हाला हे सेटअप घ्यायचं आहे. आणि जे आपल्या इंडियामध्ये बनणारे प्लांट जे हे असतात, प्लेट असतात त्या सोलरच्या, त्याच तुम्हाला घ्यायच्या आहे, ठीक आहे. कुठलंही नाही घ्यायचं आहे, नाहीतर तुमची सबसिडी चालल्या जाईल आणि तुम्हाला होऊ शकते की डुप्लिकेटसुद्धा भेटेल, ठीक आहे. तर हे कमिशनिंग सर्टिफिकेट जनरेट झालं, त्याच्यानंतर तुम्ही बँक पासबुक अपलोड केलं, त्याच्यानंतर तिथून पुढे 30 दिवसानंतर आहे ना तुम्हाला सबसिडी तुमच्या खात्यावरती मिळणार आहे DBTच्या माध्यमातून, आहे ना. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर कोणी मदत नाही, ही जी सिस्टम आहे त्या सिस्टमच्या माध्यमातून तुम्हाला पैसे मग मिळणार आहे अकाउंटवरती. कारण गव्हर्नमेंटला हे कळायला हवं ना, तुम्ही फॉर्म भरला तेव्हा गव्हर्नमेंटला थोडी माहिती तुम्ही किती किलो वॅटचं वगैरे सेटअप घेणार आहे. इथपर्यंत क्लिअर झालं आहे. आता यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला आधी पैसे भरायला लागणार आहे, कारण जो काही वेंडर आहे तो तुम्हाला पैसे मागणार आहे, ठीक आहे ना. ते थांबणार थोडीच आहे की तुम्ही सेटअप वगैरे लावलं सगळं झालं, आता तुमचं सबसिडी येईल. पण सबसिडी बी आली तर सबसिडी तर पूर्ण येत नाही. तुम्ही जर एक समजा 1.5 लाखाचा सेटअप लावला आहे, तुम्ही सगळं भारीवाला घेतला आहे आणि तो जर 2च किलो वॅटचा आहे तर गव्हर्नमेंट त्यात फक्त 60,000 रुपये देणार, बाकीचे पैसे तर तुम्हाला देणंच आहे ना. तर सबसिडी बी तुमच्या खात्यावर येणार आहे, म्हणजे जी कंपनी आहे ज्यांच्याकडनं तुम्ही हे लावताय त्यांना तर पूर्ण पैसे तुम्हाला आधीच द्यायला लागणार आहे, ठीक आहे. तर हे एक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर त्यासाठी तुमच्याकडे एक फायनान्सचा सुद्धा ऑप्शन आहे. फायनान्सची सुद्धा मी तुम्हाला इथं लिस्ट दाखवतो की तुम्ही तुमचं जे वेंडर आहे, रजिस्टर्ड वेंडर, त्यांना सांगा की आमच्याकडे पैसे एवढे नाही आहेत, आम्हाला फायनान्स करायचं आहे, ते तुम्हाला फायनान्ससुद्धा करून देतील. तर यावरती फायनान्ससुद्धा होतं, कारण की जे प्लांट असतो ना तो त्यावरती फायनान्स मिळून जातं, ठीक आहे. तर या पद्धतीने पूर्ण प्रोसेस आहे मित्रांनो. जर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.